EVM आणि वाद हे समीकरण राज्यासह देशामध्ये प्रत्येक निवडणुकीनंतर ठरलेलं आहे. मात्र आता थेट जागतिक महासत्ता असलेल्या America त EVM वरून नवा वाद सुरू झालाय. याला कारण ठरलंय America च्या राष्ट्रीय गुप्तचर संचालकांचं एक वक्तव्य. त्या काय म्हणाल्यात आणि त्यावरून काय वाद सुरू झालाय बघूया.
थेट America त EVM बाबत प्रश्नचिन्ह. EVM हॅक केलं जाऊ शकतं, तुलसी गॅबार्ड यांचा दावा. भारतातही EVM विरोधात आवाज वाढणार. सध्या अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आततायी टॅरिफ निर्णयामुळे संपूर्ण जगावर मंदीचं सावट घोंगावतंय. अशातच ट्रम्प ज्या निवडणुकीत जिंकून आले त्या अमेरिकन निवडणूक प्रक्रियेवर आणि America तील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांबाबत म्हणजेच EVM बाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. तेही थेट America च्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गॅबार्ड यांच्याकडून. गॅबार्ड म्हणाल्या की निवडणूक निकालांमध्ये फेरफार करण्यासाठी EVM सहजपणे हॅक केलं जाऊ शकतं. म्हणूनच पारदर्शकतेसाठी मतपत्रिकेवर म्हणजेच बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची गरज आहे. विशेष म्हणजे तुलसी गॅबार्ड यांनी हे सगळं America चे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उपस्थितीत सांगितलंय. गॅबार्ड यांचं हे विधान इतक्या वेगानं व्हायरल झालं की America त निवडणूक प्रक्रियेच्या सुरक्षेवर एक नवीन वाद सुरू झालाय.
We have evidence of how these electronic voting systems have been vulnerable to hackers for a very long time and vulnerable to exploitation to manipulate the results of the votes being cast, which further drives forward your mandate to bring about paper ballots across the country so that voters can have faith in the integrity of our elections.
खरं तर याआधीही America त EVMच्या विश्वासार्हतेवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. अगदी ट्रम्प यांचे जिवलग मित्र आणि त्यांच्या मंत्रालयात काम करणारे जगप्रसिद्ध उद्योजक Elon Musk यांनीही गेल्याच वर्षी EVM थेट रद्द करण्याची मागणी केली होती. EVM मानव किंवा AI द्वारे हॅक होण्याचा धोका आहे असं मतही मस्क यांनी मांडलं होतं. त्याआधी स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी 2020च्या निवडणुकीत माजी सायबर सुरक्षा प्रमुख ख्रिस क्रेब्स यांच्या भूमिकेची चौकशी करण्याचे निर्देश देणारा कार्यकारी आदेश न्याय विभागाला जारी केला होता. America त EVMवर शंका घेतली जाऊ लागल्यावर पुन्हा एकदा देशात आणि राज्यात EVM मतदान प्रक्रियेबाबतही सवाल उपस्थित केले जाऊ लागले. Shiv sena ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी याच EVMच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा भाजप आणि निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय.
जिस देश के Tulsi Gabbard ने कहा है कि EVM manipulate हो सकता है, Elon Musk ने कहा है EVM manipulate हो सकता है. वहां के राष्ट्रीय अध्यक्ष तो हमारे प्रधानमंत्री जी के बहुत करीबी दोस्त है, ऐसे लगता है सबको. टैरिफ की तारीफ अभी फर्क समझेगा, लेकिन यही बात है कि दुनिया भर में EVM पे सारे लोग अपनी शंका व्यक्त कर रहे हैं, लेकिन हमारा जो चुनाव आयोग है वो भाजपा के ही दफ्तर से चलता है और भाजपा का ही चुनाव आयोग है. इलेक्शन कमीशन ऑफ India का पहले ईसी था, अभी मैं कहता हूं एंटायरली कॉम्प्रोमाइज कमीशन.
Congress, Shiv Sena Thackeray गटासह विरोधी पक्षांनी पुन्हा ईव्हीएमच्या विश्वासार्हतेचा मुद्दा उपस्थित केल्यावर त्यावर निवडणूक आयोगानं वेगळाच दावा केलाय. भारतीय EVM आणि इतर देशांच्या EVM प्रणालीत फरक असल्याचा दावा भारतीय निवडणूक आयोगाकडून करण्यात आलाय. आतापर्यंत झालेल्या मतदानात 5 कोटींहून अधिक व्हीव्हीपॅटची पुष्टी झाली आहे. व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमची मतं बरोबर आढळली आहेत असं निवडणूक आयोग म्हणतंय. भारतीय EVM मध्ये ऑपरेटिंग सिस्टीम नाही. अमेरिकन मशीन विंडोज किंवा लिनक्स वरती चालते. भारतातील EVM पूर्णपणे ऑफलाईन आहे, तर अमेरिकन मशीन्स इंटरनेटशी जोडलेल्या आहेत. भारतीय ईव्हीएमचे प्रोग्राम बदलता येत नाहीत असा दावा भारतीय निवडणूक आयोगानं केलाय. मात्र अमेरिकन यंत्रात हे बदल शक्य आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. भारतात व्हीव्हीपॅटची सोय आहे, मात्र अमेरिकेत ती नाही. नुकत्याच Maharashtra त झालेल्या निवडणूक निकालावर विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला. EVM मॅनेज करून निकाल बदलल्याची शंका उपस्थित करत आजही विरोधक आरोप करतायत. त्यात आता जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेत EVM यंत्रणेवर थेट राष्ट्रीय गुप्तचर संचालकांनी प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे हा EVM विरोध फक्त शाब्दिक राहतो की प्रत्यक्षात त्या विरोधात काही कृती होते हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. कारण अमेरिकेनं काही पाऊल उचललं तर त्याचे मोठे परिणाम भारतातही बघायला मिळतील. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.